हे अजून आणलेले का? Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. तर आता आपण सध्या वाईमध्ये आहोत, फुलेनगरमध्ये. आमचे मित्र संकेत बोधले यांना अतिशय सुंदर देखणा आणि धिप्पाड असा बैल आणलेला आहे. त्यासाठी आपण त्यांच्याकडे आलेलो आहे. त्यांच्याकडून जाणून घेणार आहे कशी काय खरेदी झाली. यात्रा तर अजून खूप लांब आहे, तरी यात्रेची तयारी चांगल्या पद्धतीची आता सुरुवात केली. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. संकेत रामचंद्र बोधले, राहणार फुलनगर, वाई.
माडे. बर, बैल आपण कसा काय घेतला, कुठून आणला काय?
बैल खालून कर्नाटक कर्नाटकवरून संतोष कबुरे.
बर, बैल आता यात्रा लांब आहे, घ्यायचं काय कारण काय?
नाही, तीन बैल होती माग, दोन बैल दिली गाडा झाल्यानंतर.
बर, हा, बर,
पण आता परत आता घरी बैल बी वापरायला नव्हता, पण गाड्यासाठी बी बैल शेती कामासाठी आणि बागासाठी बैल आपला घेतला, खरेदी केला.
म्हणजे आपली शेती कामाला नव्हता. तर आता बैल पाळाय काय काय कसरत घ्यायला लागते ती तुमच्याकडून आम्हाला जाणून घ्यायची.
बैल म्हणजे काय काय स्वस्त नाही,
हा, बैलाचा दर रेट बी आता पहिल्यापेक्षा जास्त.
रेट पहिल्यागत नाही, जास्त आहेत.
बर,
लाखाच्या आत तर कुठला बैल भेटत नाहीच पहिल्यापासून.
नाही, हा, सर्वसामान्यांना म्हणजे
सर्वसामान्याचा बैल घेणं अवघडच झालंय.
हे कशामुळं
सा कशामुळे ज्यांच्याकडे पैसे, प्रत्येकाला तर नाद लागलाय मोठ्या बैलांचा नाद एक, आणि हौसाला मोल नाही.
प्रत्येकाला नाद लागलाय आणि नादिक झाले मग. हो, चांगल्या बैलाची मागल एवढी किंमत मोजावी लागते.
हा, आणि वडिलांना पहिल्यापासून नाद होता बैलांचा, त्या पाठीमागं आम्हाला लागला घरातल्यांना सगळ्यांना.
बर, आता हे कधीपासून तुम्ही ह्या बैल क्षेत्रात पडलाय? तुमचे वडील आता मला आठवतंय पहिल्यापासून त्यांच्याकडे बैल चांगली नामांकित होती.
मी बैल होती होती पहिली,
आता काय त्यांचं दुःखद निधन झालं.
दुःख निधन झालं.
आता काय ते वडील असते तर काय असतं मला वाटलं असतं. आज बैल आणलाय तुम्ही
अजून खुश असते घरात सगळी,
म्हणजे हा,
त्यांच्या इच्छेसाठीच घेत.
त्यांची इच्छा होती.
त्यांची इच्छा होती की बैल पाहिजे घरी आपल्या दावणीला, दोन तरी पाहिजेत.
मग आता आपल्याकडे होता, फक्त आता नवीन बैल घ्यायचा होता.
हा नवीन बैल एक होता घरी, एक त्या जोडाला फक्त घ्यायचा होता.
हा, तर बैलाची माहिती तुम्हाला कशी लागली? बाबा हा बैल हित आहे.
बैलाची माहिती आमचे मित्र मी तसे पाहुणे पण अजित ससाने, हा कवट्याची, यांना संतोषनी फोटो पाठवले बैलाचे.
बर बर, कवट्याची कर्नाटकचे व्यापारी संतोष कबुरे.
व्यापारी संतोष कबूर यांनी फोटो पाठवले अजितला.
हा,
मग अजित दादांनी आम्हाला सांगितलं की बैल एक आहे मोठ्या मापाचा.
मोठ्या मापाचा. बर,
मग त्यांनी फोटो आम्हाला टाकले. मग आम्ही त्यांना म्हणलं तुम्ही बैल घ्या.
मग आपला व्यवहार झाला, तुम्ही बघायला गेलता कसं काय?
नाही बघायला बैल डायरेक्ट फोटोत आम्ही बैल खरेदी केला हा.
बरं, आता बैल आणल्यापासून तुम्हाला कसं वाटतंय बाबा, चालवला तुम्ही, जोडून झोपून बघितला काय नाही अजून तर बघितलं नाही.
नाही, काय नाही, अजून काय नाही.
आता किती दिवस झाला साधारण आणलं?
बैल आणून काल एकच दिवस झाला.
एकच दिवस झालाय, आज आम्ही आलो.
आज फक्त त्याला आराम दिला आम्ही.
हा, म्हणजे लांबनं आलाय, जवळजवळ दोनशे अडीचशे चारशे किलोमीटर आलाय बैल.
लांब आल्यामुळे जरा आराम दिला त्याला. हा.
चांगलं पारख तुमची अतिशय छान आणि धिप्पाड बैल असा त्यांना भेटलेला आहे. तर अं, फुलेनगरमध्ये बी बावधन बगाड सारखं एक बगाड असतं, काळूबाई मंदिरापासून त्यांच्या नदीपर्यंत जातं. अतिशय चांगला खेळ करतात, एक नंबर. आणि चांगल्या पद्धतीची यांच्याकडे बैल पाहिला अशी धिप्पाड भेटतात आपल्याला, एक नंबर अशी बैल नामांकित सुरेख. तुमच्या वडिलांनंतर तुम्ही हे चालवताय, बैलाच शेती करताय, तर बैलांना तुम्हा वडिलांना बैलांचं काय काय तुम्हाला मार्गदर्शन केलं किंवा त्यांना तुम्हाला शिकवलं असं नाही असं, त्या बैल घेताना काय काळजी घेतली पाहिजे, बैल हाणताना काय काळजी घेतली, ते चार शब्द आम्हाला बी तुम्ही सांगा, मार्गदर्शन केलेलं.
हो. वडिलांनी सांगितलं होतं की शिंग बघून घेते.
हा, बैलाची.
हा, परत आपले नक्की पायाचे खुरा, शेपूट आपलं ती, परत म्हणा बहुर, बैलाचे दात, ह्याच्यावर बैल परत ह्याला मोताडीला किती काय आहे ती एक वडिलांनी सांगितलं होतं मला.
हम्म. हा हा हम्म हम्म. आणि बावधनच्या बगाडाला आणि फुलेनगर किंवा कवठा असेल बगाडाला शक्यतो बैल अशा शिंगाची लागतात का तर आपल्याला दुर्वीत जर घालायचं झालं तर पाठी मागे शिंगा असली तर बैल चालत नाही.
टोकेज लाग मोठ्या उभ्या शिंगाच्या बैल चालत नाही.
तर आता वडिलांना तुम्हाला बैल शेती कामात काय काय अशा गोष्टी शिकवल्या ते आम्हाला सांगा जरा.
शेती कामात बघा, मला आठवीत असल्यापासून त्यांनी शिकवलं, मार्गदर्शन केलं शेती कामासाठी.
मार्गदर्शन केलं. हा, बर.
बाबा नांगरी कशी हाणणे, पाबारीला समजा फनपाळी करायची म्हणली बैल तर ती पेरताना आपण पेर पेरणी करताना ती परत त्यांनी मार्गदर्शन सगळं शिकवलं.
हा. हम्म.
चुकलं तर तिथं ते एक टोला तरी द्यायचीच ठेवून सांगायचे, बाबा चुकतं ही तास बाबा सरळ आणायचे आपल्याला, असं करायचे, हे शिकवायचे.
हम्म. हा, आणि सांगायचे बाबा असं नाही असं, बैल फणानं चालली पाहिजे.
बैला बैल फणानं चालला पाहिजे, हे त्यांनी सगळं शिकवलं.
आता तुम्ही त्यांच्या तुम्ही आठवीला त्याच्या अगोदरची बी तुम्हाला बैल आठवत असतील, तर एखादा तुमचा नामांकित बैल किंवा तुम- त्यांच्या आयुष्यातला, तुमच्या वडिलांचे, तुमच्या नाही, एखादा बैल आम्हाला सांगा की त्यानं चांगलं बगाडात काम केलं, हिरीवारी बी अतिशय देखणा आणि चांगला बैल होता.
हो माहित. ते तशी तशी त्या एक बैल होता जरसा आमच्याकडं.
बर, किती वर्ष होता साधारण घरच्या गाईचा
हा, घरच्या घरच्या गायचा तरी किती ना म्हणते बैल किती वर्ष, बावीस वर्ष बैल होता.
तुमच्याकडे होता?
शेवट बैल दावणीलाच त्याला आम्ही माती दिली.
मारला.
बैल दुर्बीलाच होता तो, शेतीकाम ते काम असं म्हटलं तरी कोणाला मारत नव्हता.
म्हणजे जर्शी बैल बी दुर्वी ओढू शकतो, ते एक उदाहरण की आता खिलार बैल पाहिजे असं नाही, जर्शी पण दुर्वी ओढतो हे त्यांनी एक दाखवून दिलं त्यांच्या वडिलांनी. आता तो बैल नाही आपल्याकडे दाखवण्यासाठी, त्याला खूप वर्ष झाली.
फोटो फक्त आहे, फोटो
हा, तर आणि काय म्हणजे असं वेगळं असं तुम्ही आता नवीन काय करणार की बाबा बैल झोपल्यानंतर त्याचं काय काय बघणार आता? बैल कसं वाटतोय?
आता बैल झोपल्यानंतर नाही झोपला नाहीये.
अजून तर झोपला नाही बैल.
बैल झोपल्यानंतर बैल शेती काम कसं करतोय, फन धरून का काय किती वळव टाकतोय काय, परत समजा गाडीला काय पाय काढतोय काय होतंय, ते एक आपण आता बघणार आहोत, निरीक्षण करणार आहोत.
हम्म. हम्म. निरीक्षण करणार तुम्ही, चेक करणार.
हा,
घ्या की उन्हात घ्या, घे तिकडे अजून आहे ना वर. हा बस.